नेमकं तुमचं गाव कुठलं आहे मला सांगा. अं, लोटवाडी, सोनक नाही, सोनक पण नाही, अं, कराड का नाही, अकलूज. अवघड झाला आता. तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण ह्या लोकेशनला सातारा नाला असं म्हणलं जातं. सातारा नाला म्हणजे पंढरपूरपासनं बहुतेक कराड रोडला आहे. आणि इथनं आपल्याला माहिती आली की हे दादा बेवारस अवस्थेत इथं भटकत आहे आसपासच्या परिसरात. आणि आम्ही ज्यावेळेस ह्या ठिकाणी आलो तर हे दादा आपल्याला या ठिकाणी असे बसलेले दिसले. तर मी थोडं आल्या आल्या बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची बोली भाषा मला कळत नाहीये. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक निरोप देतोय की या दादांना मी तेवढं व्हिडिओमध्ये त्यांचं स्पष्ट मी दाखवलंय. हे पंढरपूरच्या आसपासचे आहेत का किंवा पंढरपूरचे बाहेरचे आहेत का, तर ह्यांच्या गळ्यात माळ दिसते, माळ तुळशी माळ आहे गळ्यात. हे Varkari आहे हे तर निष्पन्न झालं. पण मी विनंती करतो की हे हरवले असतील, मिसिंग असतील किंवा यांचं कुठं काय यांचं कोण यांचे नातेवाईक शोध घेत असतील तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ यांच्या नातेवाईकांपर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण ह्यांना आपल्याला ह्यांच्या घरी घालवायचा आहे. तर सध्याची परिस्थिती आहे, यांचा घरचा पत्ता लागेपर्यंत आपण यांना आपल्या आश्रममध्ये घेऊन जातो, जे की आपल्या गादेगावमध्ये आपला Ashram आहे त्या आश्रममध्ये आपण त्यांना घेऊन जातोय. पण नियमाप्रमाणे आपल्या व्हिडिओ मार्फत, तुमच्या मार्फत, सोशल मीडिया मार्फत आपण व्हिडिओ शेअर करूया. व्हिडिओ शेअर केला, घरचा पत्ता लागला तर यांना घरी पाठवू. जर घरचा पत्ता नाहीच लागला तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि यांना आपण जे काय असेल यांचा सांभाळ करू. तर चला डायरेक्ट यांची आपण माहिती घेऊया. बाबा बसू का इथं? बसू का? नाव काय तुमचं? या पुढे येऊन घ्या. नाव काय तुमचं? त्यांना नाव सांगता येत नाही, थोडा कॅमेरा जवळ घेतो मी. नेमकं तुमचं गाव कुठलं आहे मला सांगा. अं, लोटवाडी, सोनक नाही, सोनक पण नाही, अं, कराड का नाही, अकलूज.
अवघड झाला आता. मित्रांनो, दादांना आपण नाव वगैरे विचारतोय, त्यांना नाव काय सांगता ये नाही. तुमचं नाव काय आहे दादा? नाव सांगा तुमचं नाव काय नाव आहे? बोलता येत नाही? गाव कुठलं? गळ्यात माळ आहे की तुमच्या? म्हणजे हे पांडुरंगाचे भक्त आहेत, तुळशी माळ आहे गळ्यात यांच्या. तर आता गळ्यात माळ आहे म्हणजे तुम्ही पंढरपूरला कशाला आलता? दर्शनाला? दर्शनाला आलता काय? दर्शन झालं का? हा, दर्शन झालं तुमचं? आता घरी जायचंय का? घर कुठं आहे ते सांगा आता. कुठं आहे घर? कुठं आहे दादा? नाव सांगा तुमचं, काय नाव आहे? सांगता येत नाही नाव? गाव तर सांगा मला. कुर्टी, उपरी, गादे. कुर्टी, कुर्टी आता इथनं जवळ आहे. कुर्टीत कुठं राहताय तुम्ही? का उपरीला राहताय? सोनका, सोनका कुर्टीच्या पुढं कुर्टी रोड का कराड रोड? तर मित्रांनो, स्पष्ट काय यांचं बोलणं येत नाहीये. तर यांचा चेहरा तुम्ही एकदा बघून घ्या, यांचा चेहरा बघून घ्या. यांना आता मी तुम्हाला एक विनंती करतोय की यांना यांच्या घरी पाठवायचं आहे. तर घरी पाठवण्यासाठी यांना व्हिडिओ शेअर करावा लागेल, व्हिडिओ तुम्हाला शेअर करावा लागेल. यांनी हरवले असतील, यांची मिसिंग कुठं असेल किंवा यांचा शोध यांचे नातेवाईक नक्कीच घेत असतील, तर यांना आपल्याला यांच्या घरी पाठवायचं आहे. आणि यांना यांच्या घरी पाठवण्यासाठी यांची माहिती यांच्या घरापर्यंत द्यायची आहे. सर्वप्रथम हे माळकरी आहेत, यांच्या पाया दोघा चप्पल वगैरे काहीच नाहीये. हे माळकरी आहेत आणि पंढरपूरच्या हे नऊ दहा किलोमीटरच्या आसपास हे आपल्याला सापडलेले आहेत. तर आता यांना यांच्या घरी पाठवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेअर करावा लागेल. तर यांचा घरचा पत्ता लागेपर्यंत आपण यांना आपल्या आश्रममध्ये घेऊन जातोय. जर घरचा पत्ता लागला तर चांगली गोष्ट आहे, यांना आपण यांच्या घरी पाठवू. जर घरचा पत्ता नाही लागला तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि यांचं संगोपन आपण नक्कीच करू. तर सर्वप्रथम काय करू, यांना आता आपल्या आश्रमला घेऊन जाऊया. हा, चालतंय ना? चालतंय म्हणतात, म्हणजे बोललेलं कळतंय पण बोलता येत नाही. बरं असू दे, काय काळजी करू नका. पांडुरंगाची लीला खूप आघात आहे. तुमचं घर लवकरच सापडल, टेन्शन घेऊ नका. हा, चला मग जाऊ. हा मित्रांनो, मी तर माझं काम करतोय, पण तुम्ही बी तुमचं काम करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यांचं घर आपल्याला सापडलंच पाहिजे. मित्रांनो, बाबाला आपण आश्रमला घेऊन चाललोय, तर बघू कसं काय विषय होतोय. तर तुम्हाला जबाबदारी देतो आजोबांचा घरचा शोध घेण्याचा, कृपया व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर बघा, अशा प्रकारे बाबांना आपण आश्रमला चाललोय. तर बघू काय विषय होतोय काय. बाबांचं घरचा शोध लागणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, माझ्या पद्धतीने मी जेवढं होईल तेवढी मदत नक्कीच करतोय, पण यांचा घरचा शोध लागणं खूप महत्वाचं आहे, कारण त्यांना बोलता येत नाही. तर नक्कीच त्यांचे घरचं घरचे लोक त्यांना घ्यायला येतील हा माझ्या मनात विश्वास आहे आणि नक्कीच हे लवकर लवकर घरी जातील. एवढीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की लवकर यांच्या घरचा शोध लागू. ओके, बसा इथं, बसा. पाणी घे सर, मग ये इकडे. बोलता येत नाही त्यामुळे लय अवघड विषय आहे. थोडं पाणी पिऊ. हा, पाणी पिऊ घ्या. हळू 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 हळू
माझं पाणी
हे धर. तर मित्रांनो, आश्रमला आपण आलोय. अशा प्रकारे बाबाला इथं बसवलंय सुद्धा. तर चहा नाश्ता वगैरे देऊ, पण मी माझं कार्य पूर्ण केलंय. आता तुमची वेळ आलेली आहे. व्हिडिओ यांच्या नातेवाईकापर्यंत, यांच्या घरापर्यंत, यांच्या गावापर्यंत किंवा यांच्या जे काही यांच्या रिलेटिव्हपर्यंत व्हिडिओ पाठवायची जबाबदारी मी तुमच्यावर देतोय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आजोबांची माहिती त्यांच्या घराकडच्या बहुतेक हे जर हरवले असतील, त्यांच्या घरच्यांना नक्की शोधत असतील तर यांना यांच्या घरी पाठवायचं आहे. माळकरी बंधू आहेत, तर यांना यांच्या घरी पाठवण्यासाठी नक्कीच मदत करा. त्या प्रकारे हे बाबा इथं बसलेत आणि तुम्हाला एकदा आपला आश्रम दाखवतो, जेणेकरून तुम्ही भविष्यात आला किंवा यांच्या नातेवाईकाला यायला सोपं पडेल. तर या ठिकाणी आपला असा आश्रम आहे आणि बाहेरचा विषय दाखवतो तुम्हाला. या अशा प्रकारे आपलं
त्या कुठं आहे ते इथं इकडे ठेवू.
आश्रम आहे आणि तुम्हाला दुसरी बाजू दाखवतो.
मित्रांनो, आपला आश्रम हे गादेगाव या ठिकाणी आहे, पंढरपूर तालुक्याजवळच आहे गादेगाव. तर त्या आजोबांची जी काय माहिती तुम्हाला मी दिली ते माहिती शेअर करा आणि त्या आजोबांच्या घरापर्यंत नक्कीच व्हिडिओ पाठवा. त्यांना बोलता वगैरे काही येत नाही, त्यांना स्वतःही माहिती देता येत नाही, पण त्यांच्याकडे आता आपल्याकडे एकच आशा आहे की त्यांचा व्हिडिओ जर शेअर झाला तर नक्की त्यांच्या घरचे त्यांना घ्यायला येतील, कारण हा व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी त्यांची लाख मोलाची मदत करणार आहे. एक प्रामाणिकपणा आहे त्यांचं घर शोधून देण्याचा, आणि जोपर्यंत घरचा शोध लागत नाही तोपर्यंत ते आपल्यासोबत राहतील. घरचा शोध जर लागला तर ते नक्की त्यांच्या घरी जातील, घरचा शोध नाही लागला तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि त्यांना आपल्या आश्रममध्ये कायमस्वरूपीचा आपण आधार देऊ नक्कीच मित्रांनो. तर जे काय मला जेवढं सांगायचं तेवढं मी प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे. आता जबाबदारी तुमची, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.